नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे एकादशी. कसं सण म्हटलं का थोडी मुलांची उत्सुकता राहते की त्यांना म्हणजे आवडतेच पुरणपोळी, त्यासाठी पुरणपोळी करणार आहे. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. आणि आज विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही इथं म्हणजे प्रत्येकजण इथं विठ्ठल मंदिरामध्येही जाते तर ओवसण्यासाठी इथं, पण ज्या ठिकाणी ज्या पालख्या विसावा मंदिर जवळ येऊन थांबतेत त्या ठिकाणी एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे घरापासून ते विसावा मंदिरजवळ, तिथंही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. त्यामुळे मेन मंदिरामध्ये तर खूप गर्दी असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात उशिरा जो मुहूर्त आहे 3 नंतर, त्यामुळे जास्तच गर्दी आहे. आणि आदेशला घेऊन जाणं मला काही तिथं शक्य नाही, त्यामुळे इथं विसावा मंदिर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्येच मी इथं ओवसण्यासाठी जाणार आहे. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
आजच्या दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे तुळशीला पाणी घालून केली, पूजा केली, रांगोळी काढली. त्यात आज आहे एकादशी आणि ही छोटीशी पूजा केल्याने सुद्धा किती मनाला असं सकारात्मकता वाटते बघा.
थोडं
आता इथं माझं बाहेर तुळशीला पाणी घालायचं, रांगोळी काढायचं काम चालू आहे, तोपर्यंत आत इथं जान्हवीने चहा केला. आज लेकीने केलेला आयता चहा प्यायला मिळणार म्हटल्यानंतर नेहमीपेक्षा थोडा आज जास्तच गोड चहा लागणार आहे. आज सण असल्यामुळे नेहमीपेक्षा मम्मीला जास्त काम आहे हे तिलाही समजलं होतं. अशी छोटी छोटी कामे करून मम्मीला मदत करायचं तिनंही चालू केलं. खरंच चहा खूप छान झालेला.
तू पिला काय? छान आहे का? असं छान आहे. घेऊन आला तू जय बाप्पाला, तू घेऊन आला तू जय बाप्पाला ठेवायचा. दीदी पण आली होती का तुझ्या सोबत? बर बर, बाप्पाला ठेवते. हा दुसरं अजून एक आणखी, अजून एक आणखी तोडून झाडाचं फुल. हा घेऊन ये, घेऊन ये.
आता इथं मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि इथं पुरणपोळी बनवायचं म्हटलं का मुलांच्या आवडीची पुरणपोळी असल्यामुळे त्यांचं मध्ये मध्ये असं चालू होतं.
काय करते ग? येळवणीची आमटी.
आता इथं मला येळवणीची आमटी करायची आहे. काही भागामध्ये याला कटाची आमटी म्हणतात, काही भागामध्ये येळवणीची आमटी म्हणतात. तर इथं आमच्या भागामध्ये येळवणीचीच आमटी म्हटलं जातं. आणि येळवणीची आमटी करताना जास्त म्हणजे मसाले वगैरे काही जास्त टाकून करत नाही, साधी सिंपल अशी इथं मी येळवणीची आमटी केलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे डिटेल रेसिपी. पुरणपोळी म्हटलं का पुरणपोळीपेक्षा जास्त येळवणीची आमटीच घरात सर्वांना आवडते, सगळ्याची फेवरेट आहे ती. इथं येळवणीच्या आमटीची तयारी तर अगोदरच करून घेतलेली होती. तुम्हाला त्याची रेसिपी पाहायची असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की पहा. छान तर्रीदार इथं आपली येळवणीची आमटी तयार आहे. आताच खावं का काय असं वाटत होतं. येळवणीची आमटी झाली का लगेचच इथं पुरणपोळी बनवायला घेतलं मी. तळण वगैरे तर अगोदरच तळून घेतलेलं होतं. तर इथं आता पुरणपोळीचा उंडा करताना पुरण भरायचं, पोळी लाटायची, भाजायची, हे सगळं आता एकटीलाच करायचं होतं, त्यामुळे थोडा उशीर लागत होता. आता इथं आदेश झोपलेला होता, त्यामुळे माझी इथं काम आवरायची घाई पटपट चालू होती. आणि सकाळीच इथं पीठ मळून ठेवलेलं असल्यामुळे कणिक असं चांगलं भिजलेली होती, त्यामुळे पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत होत होत्या आणि पुरणसुद्धा कसलं म्हणजे बाहेर येत नव्हतं. आपण चपातीला जशी कणिक करतो त्यापेक्षा थोडी कणिक पोळ्या करताना सैलसर ठेवायची, त्यामुळे पोळ्या पण मऊ होतात आणि खायला एकदम टेस्टी लागतात. आणि इथं बघा पुरणही व्यवस्थित झाले, कणिकही व्यवस्थित झालेले, त्यामुळे कितीही असं फास्ट लाटलं तरी पोळी लाटताना फुटतही नाही आणि पुरणही असं वर आलेलं दिसत नाही. इथं पटपट मी इथं पोळ्या लाटून घेतल्या आणि खूप छान टम्म फुगल्यात पोळ्या, तुम्ही पुढे पाहू शकता. इथं आता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला होता आणि इथं स्वयंपाक झाल्यानंतर इथं खणाला नैवेद्य दाखवला आणि नंतर मुलांना जेवायला दिले.
कोण म्हणत होतं
पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, कोण म्हणत होतं खिचडीचा नैवेद्य दाखवायचा. इथं सर्वांना विचारल्यानंतर ते म्हटले पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवायचा, म्हणून इथं पुरणपोळीचा नैवेद्य करून देवाला दाखवलं.
चला तर आता मी आवरलंय सगळं. आता विठ्ठल मंदिरामध्ये ओसण्यासाठी आम्ही जाणार आहे आणि त्यात आज एकादशी आहे. एकादशी आणि आज आवर्जून जाण्यापेक्षा असं आज विठ्ठलाचं दर्शन होणार आहे एकादशीचं. माझ्यासोबत तुम्हालाही ते पाहायला मिळणार आहे. आवरून झालेलं आहे. आता वाजले तर 4:30, कारण 3 वाजून 6 मिनिटानंतरचा काय मुहूर्त आहे, मग जास्त गर्दी होईल म्हणून एक तास आम्ही इथं आता उशिराच निघालेले.
3 वाजता जास्त गर्दी असेल म्हणून उशिरा आलो, तर 1-1.5 तास तरी उशिरा आले असेल, तरी सुद्धा लांबच्या लांब इथं रांगच रांग आहे. आषाढी वारीच्या वेळेस वाखरीतून रिंगण झाल्यानंतर जेव्हा पालख्या पंढरपूरमध्ये येतात तेव्हा या ठिकाणी इथं विसावा घेतला जातो, नंतर आत पंढरपूरमध्ये पालख्या येतात. तर इथं विसावा मंदिर आहे, इथंही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. पोहोचायचं झाल्यानंतर बरेच जण इथं विठ्ठल मंदिरामध्ये विडे घेतात. तर इथं तुम्ही पाहू शकता. तरी इथं विडे घ्यायचं चालू होतं, मग मीही आले इथं विडे घ्यायला. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.